इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जो जनता दरबार केला आहे आणि त्या जनता दरबारामध्ये जिल्ह्यातील हजारो तक्रारी त्यांच्या समोर आल्या आहेत आणि त्यातल्या त्यांनी किती तक्रारी त्यांनी सोडवल्या आहेत आणि त्यातल्या किती तक्रारींना त्यांनी न्याय दिला हे पालकमंत्र्यांनी जाहीर करावे खरं तर गेले दोन वर्ष महाविकास आघाडीच्या सत्तेनंतर महायुतीचे सरकार आल्यानंतर या जिल्ह्याचे तीन तीन राज्याचे कॅबिनेट मंत्री आहेत एक केंद्रीय मंत्री होते आणि असं असताना या जिल्ह्यातील सामान्य लोकांचे अनेक प्रश्न आज अधिकारी आणि सत्ताधाऱ्यांच्या दुर्लक्षांमुळे सुटले गेले नाहीत असे मी वारंवार सांगतो ते कालच्या जनता दरबारामधून सिद्ध झाले असल्याची टीका ठाकरे सेनेचे आमदार वैभव नाईक यांनी केले आमदार वैभव नाईक काय म्हणाले ते पाहूया पार्श्वभूमीवर जो जनता दरबार केला आणि त्या जनता दरबारामध्ये या जिल्ह्यातील हजारो तक्रारी त्यांच्यासमोर आल्या आहेत आणि त्यातल्या किती तक्रारी त्यांनी सोडवल्या आहेत आणि किती तक्रारीला न्याय दिला हे पालकमंत्र्यांनी जाहीर करावं खरं तर आम्ही गेले दोन वर्ष महाविकास आघाडीच्या सत्तेनंतर महायुतीचं सरकार आल्यानंतर या मतदार या जिल्ह्यामध्ये तीन तीन राज्याचे कॅबिनेट मंत्री आहेत एक केंद्रीय मंत्री होते आणि असं असताना या जिल्ह्यातील सामान्य लोकांचे अनेक प्रश्न आज अधिकारी आणि सत्ताधाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे सुटले गेले नाहीत असं मी वारंवार सांगत होतं ते कालच्या जनता दरबारातून सिद्ध झाले आहे खरंतर हा जनता दरबारचा फार सो नाही कारण याआधी शासन आपल्या दारी यासाठी कोट्यवधीचा खर्च जे सिंधुदुर्ग जिल्हा नियोजनमधनं शासन आपल्या दारी यासाठी गेल्या वर्षी झालेल्या कार्यक्रमासाठी पाच कोटी रुपयाचा खर्च करण्यात आला परंतु त्यातनं सुद्धा शासनाचे प्रश्न सुटले नाहीत हे आज वर्षभरांनी सत्ताधाऱ्यांना समजून कळलं असेल आणि त्यामुळे तो पाच कोटीचा खर्च फुकट गेला आणि त्यामुळे या जनता दरबारावर जो खर्च झाला किंवा अधिकाऱ्यांना चार चार दिवस अधिकारी ते होते त्यातले किती प्रश्न सुटले आणि किती लोकांना न्याय मिळाला हे पालकमंत्र्यांनी जाहीर करावं विशेष नेत्यांनी माझ्या मतदारसंघातले जास्त प्रश्न आहेत म्हणून सांगितले परंतु त्यांनी हा आरोप करताना आपल्या बाजूला बसलेले पालकमंत्री गेले अडीच वर्ष पालकमंत्री आहेत त्याच्या आधी जे महाविकास आघाडीच्या सत्तेमध्ये आहेत ते पालकमंत्री होते त्यांचे वडील केंद्रीय मंत्री होते, होते। आणि हे मंत्री सगळे असून सुद्धा सत्ताधारी मंत्री असून का प्रश्न सुटले नाही याचा पहिला त्या सत्ताधाऱ्यांना विचारावा नंतर माझ्यावर आरोप करावे पालकमंत्र्यांनी कालच एका भाषणात सांगितलं होतं जनता दरबारच्या नंतर की जनतेचे प्रश्न आणि सोडण्यामध्ये कार्यकर्ते आणि जनता यांच्यामध्ये दुरी निर्माण झालेली आहे तर ही दुरी निर्माण करण्यास आपणच काही अंश कारणीभूत आहात सिंधुदुर्ग जिल्हा बँक झाली पदवीधर निवडणूक झाली लोकसभा निवडणूक झाली ग्रामपंचायत निवडणूक झाली या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने पैशाचा वारंवार वापर झाला आहे आणि त्यामुळे कार्यकर्त्यांना आता जनतेची किंमत राहिली नाही तुमच्याच पक्षाचे एक आमदार जिल्ह्यातील कणकुलीचे आमदार जाहीरपणे सांगतात की निवडणूक आल्या की भाजपला कार्यकर्त्यांना मतदार सुरू देतील इतकी उन्मतपणा झाल्यामुळेच आज कार्यकर्ते आणि जनतेची दरी आज वाढलेली आहे परंतु मला निश्चित खात्री आहे सिंधुदुर्ग जिल्हा हा वेगळा जिल्हा आहे या जिल्ह्यामध्ये ज्या काही मागच्या गोष्टी झाल्यात त्यातनं लोक सुधारतील आणि लोक आपल्या भूमिका बदलतील आणि लोकांना सुद्धा कळणार आहे की जर आपण काम करणाऱ्या माणसाकडनं जर काम करून घेतलं तर असा पैशाचा वापर जिल्ह्यामध्ये चालू देता कामा नाही आणि ह्या आजच्या गेल्या दोन वर्षातल्या प्रश्नावरून आता हे लोकांना कळून सुटलेलं आहे काम पूर्ण करण्याचं पालकमंत्र्यांनी किंवा मंत्र्यांनी जाहीर केलं होतं गणपती भोरे परंतु त्यांनी सांगण्यात विसरले होते की कुठला गणपती येईल तेव्हा त्यामुळे कधी कुठल्या गणपतीत होईल त्याला त्यांना विचारत पालकमंत्री आणि केसरकर के आणि अरविंद चव्हाण यांच्यामध्ये युद्ध चालू आहे ते सत्तेच्या सीट वरन आहे की जमिनीच्या सीट वरन आहे ह्यामध्ये तर हा प्रश्न आहे आणि त्यामुळे हे शिष्टयुद्ध तर सत्ताधारी दोन्ही सत्ताधारी राज्यामध्ये मोठी पदवी आहेत आणि त्यांनी अशा जमनीच्या वादामुळे दोघांमध्ये शिष्टयुद्ध होता का म्हणे अशी अपेक्षा होती परंतु ती आता हे कशासाठी चालू आहे सामंतांची भेट घेतली मला तर माहिती नाही सिंधुर्ग आले पक्ष वाढीसाठी आणि उमेदवारांची दाखवणी केली आहे अजूनही देखील उमेदवार फायनल होत नाही त्याबद्दल काय नाही नाही शिवसेनेच्या महाविकास आघाडीच्या आता एकत्र बैठक आजपासून सुरू होत आहे प्रचाराचा आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडी सत्ते सीटसाठी बसणार आहेत जागा वाटपासाठी बसणार आहेत त्यामुळे आपल्या सगळ्याच ठिकाणी महाराष्ट्रामध्ये उद्धवजी ठाकरे यांनी सगळीकडेच निरीक्षक पाठवले होते आणि त्याचा एक भाग म्हणून मिलिंद वगैरे होते ते सगळा आढावा घेऊन गेलेले आहेत दोन्ही जिल्ह्याचा आणि त्यानंतर आता जागा वाटपा संदर्भात या जागा ठरतील आणि नंतर सीट जाहीर होतील नाही नाही आता जसं कणकोलीमध्ये झालं तसं इतर ठिकाणी सुद्धा भाजपचे पण झाले नाही आहे त्यामुळे सीट जी जाहीर होणे ही प्रक्रिया आहे ती लवकरच जाहीर होती माझं तेच म्हणणं होतं की गेल्या वेळी शासन आपल्या जारी कार्यक्रम घेतला होता ना की शासनाच्या योजना लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी पाच कोटी रुपयाचा खर्च आला होता आणि त्यातनं आज पालकमंत्र्यांनी जनता दरबार घेतल्यानंतर हजारो तक्रारी आल्या जिल्ह्यातल्या आणि ह्या जास्ती असत तक्रारी भाजपच्या कार्यकर्तेच घेऊन आले होते भाजपच्या कार्यकर्त्यांचे प्रश्न सुटलेत काय हा खरा प्रश्न आहे त्याचबरोबर आता पुन्हा तुम्ही जनताजवळ घेणार किंवा लोकप्रतिनिधींना अपेक्षा तुम्ही जेव्हा करणार तेव्हा सत्ता जर आहे खरंतर एखादा खर जिल्हाधिकारी तुमचा ऐकत नाही तुम्ही वारंवार सांगताय आणि त्यामुळे जनतेला जर पालकमंत्र्यांना जिल्हाधिकारी ऐकत नसतील तर सामान्य जनतेला सामान्य अधिकारी काय ऐकतील नाही या जनता दरबाराचा फायदा सत्ताधार विरोध होणार पेक्षा लोकांना जनतेला पाहिजे परंतु जनतेला त्याचा फायदा झाला नाही असं माझं म्हणणं आहे कारण फायदा झाला असेल तर पालकमंत्र्यांनी सिद्ध करावं की या तक्रारी सोडवले म्हणून निसर्गरम्य समुद्रकिनारे वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते निसर्गाच्या समृद्धी बरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आला तर मग कशाला करता राहण्याची चिंता देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी एसी नॉन एसी रूम तुमच्या बजेट मध्ये उपलब्ध संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य मग कसला विचार करताय करतायताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला